मुंबई गुन्हे शाखेनं कुख्यात गुंड डीके रावला खंडणीच्या प्रकरणात अटक केली आहे. डीके राव आणि त्याच्यासह 6 जणांना खंडणी विरोधी पथकानं अटक केली आहे. डीके रावला 2017 सालच्या खंडणीच्या गुन्ह्यात 2022 साली हायकोर्टाकडून जामीन मिळाला होता. डीके राव आणि त्याच्या सहकाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई सुद्धा करण्यात आली होती. डीके राव पुन्हा एकदा मुंबई पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. याआधीही अनेकदा वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी तुरुंगात जाऊनही ज्याची गुन्हेगारी थांबली नाही असा हा कोण आहे डीके राव? छोटा राजनचा उजवा हात समजला जाणारा डीके राव कुख्यात गुंड कसा बनला? या आणि अशा अनेक इनसाइड डीके रावच्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनलवर जर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. जॉन अब्राहम, इम्रान हाशमी आणि सुनील शेट्टी यांची मुख्य भूमिका असलेला मुंबई सागा हा सिनेमा तुम्हाला आठवतच असेल ना? संजय गुप्ता दिग्दर्शित या चित्रपटात जॉनने अमर्त्या राव उर्फ डीके राव नावाच्या गँगस्टरची भूमिका साकारली होती. हा तोच डीके राव आहे ज्याला मुंबई गुन्हे शाखेनं खंडणीच्या प्रकरणात आता अटक केली आहे. मुंबई हे स्वप्नांचं शहर असलं तरी या शहरात दडलेल्या अंडरवर्ल्डच्या गोष्टी लपलेल्या घडलेल्या आहेत, ज्या ऐकला तर कोणाचाही थरकाप उडतो. अमर्त्या राव उर्फ डीके राव याची व्यक्तिरेखाही तशीच आहे. हा तोच डीके राव जो 3 वेळा पोलीस चकमकीतून बचावला आहे. हा तोच डीके राव आहे ज्यानं आपल्या आयुष्याची जवळपास 23 वर्ष तुरुंगात काढली आहे. हा तोच डीके राव आहे ज्याच्यावर खंडणी, बँक दरोडा, खून, धमक्या असं अनेक डझनभर गुन्हे तरी दाखल असतील. डीके राव याला रवी मल्लेश वोरा या नावानं सुद्धा ओळखलं जातं. रवी मल्लेश वोरा याचा जन्म मुंबईतील माटुंगा परिसरातील एका चाळीत झाला. घरची परिस्थिती पण बेताचीच, त्याला संगत पण तशीच मिळाली. मग तो हळूहळू चोरी आणि दरोड्यांमध्ये सामील होऊ लागला. 1980च्या दशकात मुंबई आधुनिकतेच्या शर्यतीत पुढे जात असताना रवी मल्लेशही अंडरवर्ल्डच्या जगात पुढे जात होता. त्यानं हळूहळू दरोड्यांच्या दुनियेत प्रवेश केला आणि एक दिवशी तो छोटा राजनच्या गँगचा एक भाग झाला आणि नंतर तो त्याच्याबरोबर खून दरोडे करण्यात त्याला साथ देऊ लागला. मग हळूहळू तो छोटा राजनचा उजवा हात बनला. सुरुवातीला डीके राव याला रवी मल्लेश या नावानंच ओळखत होते. मात्र काही वर्षांपूर्वी लेडी सिंगम या नावानं प्रसिद्ध असलेला इन्स्पेक्टर मृदुला लाड यांच्याशी झालेल्या चकमकीत तो जखमी झाला होता आणि त्यावेळी त्याच्या खिशात बनावट बँक ओळखपत्र सापडलं होतं, ज्यावर त्याचं नाव डीके राव असं होतं आणि तेव्हापासूनच तो अंडरवर्ल्डमध्ये डीके राव या नावानं ओळखला जाऊ लागला. डीके राव डॉन छोटा राजनसाठी काम करतो. त्याच्यावर खंडणी, बँक दरोडा, खून, धमक्या देणं असे डझनभर गुन्हे दाखल आहेत. रवी मल्लेश वोरा उर्फ डीके राव यानं सुमारे 23 वर्ष तुरुंगात काढली. डीके राव यांच्याकडून खंडणीची गेल्या काही वर्षातील ही दुसरी घटना असल्याचं सुद्धा समोर येत आहे. यापूर्वी 2017 मध्ये अँटोप हिल येथील एका बिल्डरनं डीके राव याच्याकडून धमक्या येत असल्याची तक्रार दाखल केली होती आणि याशिवाय अजय गोसालीसा गोळीबार प्रकरणात सुद्धा डीके राव याचं नाव पुढे आलं होतं. आणि ही पहिली वेळ नाहीये जेव्हा डीके राव तुरुंगात गेलाय. याआधी सुद्धा अनेक गुन्ह्यांमध्ये त्याची तुरुंगाची वारी झालेली आहे. आता त्याला जी अटक झाली आहे त्या प्रकरणात राव याच्यावर हॉटेल मालकाची मालमत्ता लुटण्याचा आणि त्याला जीवे मारण्याची धमकी देण्याचा आरोप आहे.
या प्रकरणात हॉटेल मालकानं पोलिसात तक्रार दाखल केली होती. खंडणी विरोधी पथकाकडून याचा तपास सुरू होता आणि त्यानंतर कारवाई करत पथकानं 22 जानेवारीच्या रात्री 7 जणांना अटक केली आणि यामध्ये डीके राव हा टोळीचा म्होरका असल्याची माहिती सुद्धा समोर येते. राव याने व्यावसायिक आणि विकासकांना लक्ष्य करणाऱ्या खंडणी रॅकेटमध्ये महत्वाची भूमिका बजावली आहे. डीके राव याच्याकडून खंडणीची गेल्या काही वर्षातली ही दुसरी घटना असल्याचं सुद्धा सांगण्यात येतंय. या आणि अशा अनेक प्रकरणात डीके रावचं नाव समोर आलंय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.